आनंद आश्रम की जय.
एक सेल्फी सगळ्यांनी इकडे बघा.
प्रीती शिंदे की. खूप छान वाटतं, एकदम छान कार्पेट आणि सगळं वातावरण आणि गोड गोड मुलं सगळे फुलपाखरं वाटतात. ऋतुजा नृत्यालय, सगळे पालक, ही आमची छोटी मुलं, प्रिया, प्रीती कुठे गेली? सगळ्यांचं जोरदार स्वागत. सुरेखा, नैना, खूप छान वाटतं आज. आणि आज असं वाटतं खाली नवरात्र आहे, म्हणजे आम्ही तीनदा गरबा केला पण आम्ही आजचा उत्साह जास्त होता आम्हाला, कारण आज प्रीतीच्या मुली येणार आणि काहीतरी वेगळं असतं, खूप छान वाटतं आम्हाला. आणि आज तर खास तीन सत्कार मूर्ती आमच्याकडे आहेत, शिक्षिका आहे आणि दोन्ही अंबुरे वहिनी आहेत. खूप छान वाटेल आम्हाला तुम्हाला भेटताना, तुमच्याशी बोलताना पण. खूप खूप धन्यवाद. मी जास्त वेळ घेणार नाही, आपण कार्यक्रम चालू करू लवकर.
नर्सरी से लेके जूनियर सीनियर तक के सब बच्चे आ गए क्या नीचे?
आहे सगळे दिसतात कसे छान सजून बसले, त्यांचा उत्साह आपल्यापेक्षा जास्त आहे.
मंगळसूत्रच आहे ते, बिंदी नाहीच ते.
आणि नीलम आणि वर्षाने खूप तयारी केली आहे. Thank you. प्रत्येक वेळेला प्रॅक्टिस खूप असते त्यांची, खूप एफर्ट्स घेतात सगळे.
वरुण राजाने पण कृपा केलेली आहे ना, त्याच्यामुळे असं आहे की मस्त बाहेर ओपन स्पेसमध्ये आपण करतोय. नेहमी आज छोट्याशा त्या हॉलमध्ये करत असतो, पण आज इथे करतोय ते अजून मजा येते. आणि सुरुवात हळूहळू, कारण ऑलरेडी खूप उशीर झालाय. सुरुवात करताना नेहमी आपण मातेचा जागर करतो किंवा गणेश वंदना करतो किंवा असं काही वेगवेगळे कार्यक्रम, बरोबर आहे? आज ठरवलं चला उलटच जाऊया, वेगळं काहीतरी करूया. आश्रम पालघर म्हणजे माझं ते माहेर आहे. असं म्हणतात ना की आईच्या गर्भातून आपली एक नाळ जोडलेली असते, तर ती नाळ आईच्या गर्भात तर असतेच, पण कित्येकदा ती अशा कुठल्या तरी वेगळ्या कार्याने जोडली जाते आणि ते भाग्य माझ्या नशिबात आहे. कारण कुठून तरी लांबून सून म्हणून इथे यायचं आणि त्याच्यानंतर ही नाती जोडायची, तर ते खूप वेगळं असतं आणि ते मला मिळालं ॲक्च्युली. तर ते माझं भाग्य, माझी पुण्याई आहे ती. आणि त्यात नाळ अशी नाही की ती फक्त तरुणाची आहे किंवा काय, तर ती नाळ ही अशी आहे, है ना, की एकदा जोरदार टाळ्या. कारण जे स्वरूप किंवा जे आपल्या समोर असतं ना ते खूप वेगळं असतं ना, की वृद्धाश्रमात आहेत आई वडील किंवा काय, तर याच्यासाठी कित्येकदा ट्रोल सुद्धा केलं जातं की काय वृद्धाश्रमात ठेवण्याची पाळी येते असं वगैरे. अर्थात परिस्थिती त्यासाठी काही असेल, मला ती जुनी कवणं नाही काढायची आहेत, पण हा वृद्धाश्रम आहे ना, याच्यातून रू काढूनच टाकूया आपण. तो आनंदाश्रमच आहे, कारण इथे येणारे प्रत्येकजण आनंदात राहतो, हसत खेळत राहतो. आणि खरं सांगायचं तर आपण जे एन्जॉयमेंट करत नाही ती या आई आणि त्या बाबांच्या सानिध्यात हे सगळेजण करतात. आणि हे असं त्यावर म्हणू शकत नाही आपण की ते खोटं आहे किंवा काय, अजिबात नाही. आणि दाखवायचं दात वेगळे आणि वगैरे असा हा प्रकारच नाही. हां, आणि जिथे जे काही आनंद घ्यायचा तो सगळा ते लोक घेतात असतात. आणि आपण कुठेतरी त्या 100 टक्क्यांमधला कुठेतरी 0.5% आपण असतो आणि आपण तो त्यांना कधीतरी देतो. अर्थात माझं भाग्य आहे की यांना येऊन शिकवायचं मला येतं आणि आम्ही अनेक कार्यक्रम करतो, पण जेव्हा ह्या शिकणाऱ्या मुली इथे येतात आणि करतात तेव्हा त्यांना मिळणारा आनंद वेगळा असतो, हे सांगायला नको. आणि जवळजवळ हे 10वं वर्ष आहे ना ताई, आपण सतत करतो. म्हणजे 1-2 वर्ष फक्त जेव्हा आपलं एक कन्स्ट्रक्शन सुरू होतं तेव्हा नाही झाले एखादं वर्ष, आणि एखादं वर्ष असं गेलं असेल की आधी कधीतरी कार्यक्रम, नाही तर नवरात्र आपण दरवर्षी इथे करतो. आणि मला वाटतं त्याचा पायंडा आम्ही घातलाय, हो ना, की वृद्धाश्रमात येऊन सुरुवात मुलांना घेऊन येणं करणं इथेच केला होता एका वर्षी सगळ्यात पहिल्यांदा, आणि तो सुरू होऊन तो होत जातो, अनायसे होतो. कुठूनही पटकन की नाही चला आज क्लास नाही घेता आपण इथे जाऊया असं म्हणत आम्ही तो सुरू करतो. काहीही आखलेलं नसतं आणि तरी तो कार्यक्रम छान होतो, कारण ते देवाचा आशीर्वाद आहे, बरोबर, या सगळ्यांचा आशीर्वाद आहे आपल्या पाठी. तर या कार्यक्रमाची सुरुवात करताना यावेळेला आपण नटखट श्रीकृष्णाच्या वंदना नाही म्हणणार मी, बॉलिवूडच डान्स आहे, पण आपली एक छोटी कृतिका, ये कृतिका घर मोरे परदेसिया करते ना ती, ओके, हां रामाचा घर मोरे करते मला वाटतं, ओके. तर ही छोटी कृतिका जी आहे ही वय किती बाबू? 10, आत्ता 10, गेल्या वर्षी 9 वर्ष होती. आणि माझ्या रामायण बॅलेतला सगळ्यात छोटी व्यक्ती आहे ही, माझ्या रामायण बॅलेत काम करणारी सगळ्यात छोटी आहे. आणि अगदी जिथे मी जाईन तिथे ती असते, म्हणजे घरची परमिशन घ्यावी लागत नाही, मी जाणार हे सांगून ती येते. तर आम्ही एक छोटासा नाच तिचा बसवून दिला होता आणि त्यानंतर तिने बऱ्याच ठिकाणी केला आणि आम्ही पहिला नंबर कधी सोडला नाही, हो ना. त्यामुळे आता असं ठरलं की तिनेच सुरुवात करूया. चला.
प्रीती शिंदे ही माझी मैत्रीण आहे आणि तिचं कथ्थक क्लास आहे बोईसरमध्ये यशवंत सृष्टीला. तुमच्या मुलांना अगर पाठवायचं असेल, तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही नक्की संपर्क करू शकता. मी बरेचसे त्यांचे व्हिडिओ टाकलेले आहेत. तर आपल्या मुलांना कुठली ना कुठे कला आलीच पाहिजे. जसं आता हे कथ्थक आहे, माझी छोटी मुलगी कथ्थक शिकली आणि मोठी भरतनाट्यम, म्हणजे त्याच्यामुळं कसं असतात मुलांना काहीतरी कला जोपासतात. सगळं चोरीला जातं आहे पण कला कधीच चोरीला जात नाही असं सांगतात. त्यानंतर ही आई आणि मुलीची जोडी आहे, त्यांचा डान्स आहे. कॉपीराईट इश्यू असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे मी जास्त टाकू शकत नाही, थोडे थोडेसे क्लिप टाकलेत.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा गोंधळाला.
गणेश कुमार. आज मी आजी आजोबांसाठी कविता म्हणणार आहे. आजी म्हणजे घरातली शाळा, आजीला असतो नातवाचा लळा, आजीचा बटवा खाऊचा साठा, राखून ठेवते सर्वांचा वाटा.
दुखलं फुकलं तर आजीकडे जावं, कडूकडे औषधी कसं गोड व्हावं. कोणी रागावलं तर ती रागावते.
म्हणून आजी आवडते.
कोणी रागावलं तर ती रागवते, शांतपणे मग सर्वांना समजावते. आजीची गोष्ट ऐकतच राहावी, त्याशिवाय रोज झोप न यावी. म्हणून आजी आजोबाशिवाय नाही घराला घरपण. धन्यवाद.
अक्षरा ना, अक्षरा.
आत्ता डान्स आहे तो आश्रममधल्या आमच्या सगळ्या आजी लोकांचा, म्हणजे मेंबरचं. आणि वर्षा हे डान्स बसवते. ती त्यांना योगा पण शिकवायला येते आणि डान्सेस पण शिकवते. इतके छान ते डान्स करतात. तुम्हाला हा छोट्याशा क्लिपमधून लक्षात येईल की कसं. आणि तुम्ही पाहता त्यांच्यासोबत मनीषाताई, रश्मीताई आणि मनीषाताईंचे मिस्टर आणि मी नाही ना, सगळेजण तिथं जे कोणी असतं ते एन्जॉय करतात. त्यांच्यामध्ये आपणही सामावून जातो. त्यामुळे एक वेगळंच असं काय बोलतात ना, समाधान, आनंद मिळतं. इतकं छान पद्धतीने त्या सगळ्या मस्त एन्जॉय करतात. मी ह्याच्यामध्ये दिसत नाही आहे, मी शूटिंग घेत आहे आणि खूप छान वाटतं मला ह्या सगळ्या गोष्टी करायला. त्यांना पाहिलं की वेगळा एक आनंद मिळतो त्याच्यामध्ये की कसं जगतात, म्हणजे कसं जगायला हवं. आयुष्य संपत नाही कधीही, परत परत आयुष्यामध्ये आपणाला मार्ग मिळतात. त्या मार्गाने आपण जगायला शिकलो तर आपण खूप छान जगतो, हे उदाहरणं आहे.
Bluetooth device disconnected.
त्यानंतर दोघींचा डान्स आहे, म्हणजे ह्या क्लासेस करतात प्रीतीताईकडे. तर बघा किती सुंदर तो गाणं आहे, तुमच्या लक्षात आलं असेल काय आहे ते ओळखा, पुढे पहा आणि लक्ष द्या.
शिकणाऱ्या माझ्या त्या मुली आहेत, त्यांच्यापैकी एक तीन आई आज अशा आहेत ना की ज्यांनी वर्षभरात खूप काही वेगळं केलं आणि ते कदाचित त्या मुलींनाही माहिती नसेल की हे असं काही होणार आहे. असं मी फक्त सांगितलेलं की आई तुमच्या आल्या पाहिजे तर इथे. त्याच्यापैकी एक आहे ती. आणि हा ना, हे खूप छान वातावरण आहे जिथे कदाचित त्यांना मोठ्या स्टेजवर जाऊन वगैरे घेण्यात खूप आनंद वाटत असेल, पण मला वाटतं की हे जे स्टेज आहे हे मनाने जोडलेलं स्टेज आहे. आणि त्याच्यामुळे मी इथे एक मनीषाताई, सर प्लीज थोडं पुढे या.
आणि आपण एक अशाच तीन आयांचा सत्कार करणार आहोत. सत्कार म्हणजे त्याच्यामध्ये काही मोठीशी ट्रॉफी किंवा मानपत्र किंवा काय काहीही नाही आहे. आमची एक प्रेमाची भेट आहे आणि मुलांनी ती द्यावी असं मला वाटतं. क्षितिजा, तू पण पुढे आली पाहिजेस, ओके? कारण ॲडव्होकेट रोहिणी अशोक अंबुरे ना, आम्ही खूप लहान, अगदी छोटी क्षितिजा माझ्याकडे क्षितिका यायची आणि त्याच्यानंतर तिने जो नृत्य प्रवास सुरू केला. मध्ये काही वर्ष ती नव्हती येत कारण कॉलेज वगैरे, पण परत तिने सुरू केलं आहे आणि त्या सगळ्या प्रवासात मी तिच्या आईला बघितलं तिच्या मागून कसं. तर मला वाटतं BA economics घेऊन रोहिणीताईंनी किती 21 वर्षाआधी, राईट? हां, 21 वर्षाआधी ती BA economics झाल्या. त्या माननीय नगरसेविका आहेत आपल्या लोकमान्य नगर वॉर्डच्या आणि 21 नंबरच्या गॅप नंतर 2025मध्ये त्या LLM ही डिग्री त्यांनी मिळवली आहे. म्हणजे पालघरमध्ये जेव्हा लॉ कॉलेज सुरू झालं त्यानंतर आणि त्याच्यानंतर त्या अगदी चांगल्या पहिल्या ह्याच्यात पास होऊन, यशस्वीपणे पास होऊन त्या जसं नगराध्यक्ष म्हणजे नगरसेविका, नगराध्यक्ष म्हटलं मी होणार, ओके, तर नगरसेविका आहे, तसंच ती सुंदर एक आई आहे आणि त्याहीपेक्षा ती खूप छान सून आहे, हे लक्षात ठेवा. कारण सून म्हणून तिचं कर्तव्य त्यांनी कधीच सोडलं नाही आहे. अशा ॲडव्होकेट रोहिणी अशोक अंबुरे. क्षितिका, तू पण यायचं आहे आईबरोबर. आणि किती आहे? हे आहे आमच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून. पण असं वाटावं की चला, जे काय आपल्या आईने केलं आहे त्याचं थोडंसं कौतुक व्हावं एवढाच. 2025मध्ये त्या LLM हे डिग्री त्यांनी यशस्वीपणे पास केली. तर अशा ह्या आमच्या सुनीताताई.
आम्हालाही गर्व वाटत होता. हे आम्हाला भाग्य मिळालं त्यांना.
मध्ये सुद्धा काही झाले असतील इम्प्रुव्हमेंट किंवा काय किंवा, तर ते नक्की सांगा मला. पण माझ्यापर्यंत ज्या न्यूज आल्या त्याच्यावरून मी दिलेलं आहे, हे कौतुक केलं आहे त्यांचं. तर नित्याची आई हिला सुद्धा बेस्ट टीचर अवॉर्ड मिळालेला आहे. आई काय खूप कमी माहिती दिली पटकन बोला बोला.
हां. मी ताराताई मोडक आणि अनुताई वाघ यांच्या विकासवाडी अध्यापक विद्यालयात B.Ed कॉलेजला शिकवते. इंग्रजी माझा मेन विषय आहे आणि मी दोन विषयामध्ये MA केलेलं आहे, M.Ed केलेलं आहे, MPhil केलेलं आहे आणि काउन्सिलिंगचा कोर्स पण केलेला आहे आणि B.Ed पण केलेला आहे.
आमच्याकडे टीचर तर आहे, तुम्ही घ्या घेऊन.
हां, आणि गेली 18 वर्ष मी कोसबाडला काम करते. त्याच्या अगोदर मी आर्यन एज्युकेशन सोसायटीच्या D.Ed कॉलेजमध्ये पण लेक्चरर होते. एकूण 30 वर्ष ह्या फील्डमध्ये मी काम करत आहे.
29 वर्ष.
हां, आणि माझा प्रवास कोकणातूनच सुरू झाला. कोकण हा एक साम्य दुवा आहे आणि <laughs> हां, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दापोली हे माझं गाव आहे, जिथे कृषी विद्यापीठ आहे तिथे.
आणि हे पण कोकण आहे.
आणि मला 3 भाऊ आहेत मोठे आणि ते सगळे गव्हर्नमेंट कॉलेज म्हणजे गव्हर्नमेंट जॉबमध्ये आहेत आणि ते इन्स्पेक्टर वगैरे आहेत आणि त्यांनासुद्धा राज्य शासनाचे वेगवेगळे पुरस्कार मिळालेले आहेत. यंदा मला आदर्श शिक्षिका पुरस्कार संस्थेतर्फे मिळालेला आहे. आमची संस्था जवळजवळ 80 वर्ष झाली आदिवासी विभागामध्ये काम करते आहे. त्या संस्थेचं उद्घाटन जे आहे ते माननीय तेव्हा म्हणजे बिन खात्याचे मंत्री होता इंदिरा गांधी, त्यांनी केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आता वाटचाल सुरू आहे माझी.
मग आपण रिटायर्ड टीचरना सांगूया.
नाही.
त्यांच्यासोबत पण आम्ही मस्त गरबा खेळलो. मला वाटतं तासाचा तो पूर्ण हे होता गरबाचा, पण मी ह्याच्यामध्ये थोडंफारच शूटिंग घेतले. मी पण त्यांच्यासोबत एन्जॉय करत होते. आणि हा कॅमेरा मी कुणाच्या तर हातात दिले आश्रममध्ये, तर त्यांनी केलेले. मी, नैना, परत रश्मिताई आणि श्रद्धा, सगळ्याजणी ज्या आहेत तिथं आम्ही त्या बाजूला गरबा खेळतो, कारण ह्या सगळ्या कथ्थक डान्सर आहेत, त्यांच्यासोबत आम्ही कुठंच मॅच होणार नाही, त्यामुळे आम्ही त्या बाजूला मस्तपैकी खेळतो. बऱ्याचदा असं वाटतं की हे सगळे खेळ आहेत ना, ते आपले आधीपासून पारंपरिक खेळ आहेत, तर त्याच्यामध्ये आपल्या पूर्ण शरीराची म्हणजे व्यायाम होतो एक प्रकारचा, त्यामुळे हे खेळणं गरजेचं आहे.
तुला गड्या भीती कशाची, परवा
धन्यवाद.
Thank you.
नाहीच माझ्या बच्चा. ही माझी काय म्हणतात ती कसली कन्या, मानस कन्या. मानस कन्यापेक्षा ती दत्तक दिली आहे तिला, कारण मला आता दुसरं नाही सांभाळता येणार, त्यामुळे तिला सांगितलं तू सांभाळ कसंही करून. खूप लहान असल्यापासून ती अगदी पिल्लू पिल्लू मला ती जपता मॅडम म्हणायचं ना, दिना मॅम, दिना मॅम म्हणायची.
आशीर्वाद आहे सगळ्यांना.
हा, गेटवर येतील काका घ्यायला.
आणि या सत्कार मूर्तींना पण अभिनंदन तिघींना, मराठे आंबोरे वहिनी दोघी, खूप छान वाटलं आज तुम्हाला पण भेटून.
हा ठीक आहे. आईला कशी, आईची तब्येत कशी आहे? आता पण?
आणि ही जागा पवित्र आहेच आणि इथून जाताना भरपूर तुम्ही सगळे घेऊन जाणार, भरपूर आशीर्वाद.
ठीक आहे.
तुम्हाला स्वतःला असं वाटेल का इथून पॉझिटिव्हिटी घेऊन जातायत तुम्ही.
हा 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 हा, देते रखो.
आमच्या आयांचे आणि आमचे सगळे बाबा सगळे आहेत, खूप पॉझिटिव्ह आहेत स्वतः.
येते ठेव हातात. नहीं वो करके देगी.
इथून म्हणजे जे येतात त्यांना फक्त प्रेम मिळतं, आम्ही प्रेम देतो आणि प्रेम घेतो.
नाही नाही.
आनंद वृद्धाश्रमचं हे एकच आहे आमचं ध्येय आणि म्हणूनच आम्ही आनंदात आहे सगळे.
हॅलो,
आणि तुमच्यासारखी खूप मुलं आहेत आम्हाला, ते आम्हाला नुसती एक हाक मारली का हे सगळे येऊन उभे राहतात आमच्यासाठी.
तू ये मग रिंग कर, मग पाठवते, अजून निघ तरी. ठीक आहे, चालेल.
आणि प्रत्येक सण आम्ही असा साजरा करतो. नवरात्रीत हा चौथ्यांदा गरबा आहे आमचा. हे तुमच्याशिवाय सगळं शक्य नाही. सो प्रत्येकाला मी कमी बोलणार नाही तर आम्ही माईक सोडत नाही, थोडंसं पावसाचं पण येतंय, म्हणून प्रत्येकाने ज्यांनी ज्यांनी इन्व्हॉल्व्ह झाले त्यात सगळ्यांना खूप खूप thanks. आणि आजचा फराळ पण प्रीतीने स्पॉन्सर केलाय, तिच्यासाठी टाळ्या जोरदार, कारण तिच्या सासऱ्यांची ती पुण्यतिथी आहे. 7ला बर्थडे माझा, आईचा 8ला असतो. आज माझ्या सासूबाईंची त्यांची तिथी आहे. 19 वर्षांनी या तारीख आणि तिथी एकत्र आली आहे. म्हणून त्या सर्वांना आपल्या तर ईश्वराला म्हणून जिथे असते त्यांना शांती मिळू दे आणि तुम्हाला सगळ्यांना भरपूर आशीर्वाद. God bless you.
नसे. आई वडिलांपेक्षा श्रेष्ठ या जगात कोणी नसे. त्यांना फक्त एक हक्काचं घर द्या, त्यांना फक्त एक हक्काचं घर द्या. उर्वरित आयुष्य त्यांना आनंदाने जगू द्या, उर्वरित आयुष्य त्यांना आनंदाने जगू द्या.
कविता, कालका माताला जोरदार टाळ्या. खूप खूपच म्हणजे स्पोर्टिंग होती आणि खरंच असं वाटलं देवी आली आहे आमच्या इथे आश्रमात अवतरली. आणि प्रभा आणि त्या दोघींना तयार करणारे श्रद्धा, नीलम, वर्षा, तुम्हाला भरपूर, आमच्याच मुली आहेत पण तुम्हाला thanks, खरंच खूप खूप आशीर्वाद.
ओके, अंदर जा.
सर्व पालकांना आणि सर्व मुलांना माझा नमस्कार. ऋतुजा नृत्यालय आणि आनंदाश्रम यातर्फे दुग्ध शर्करा योग आज नवरात्रीचा इथे आम्हाला लाभला आहे. तर आपल्या सर्वांना मी हे करू शकते की हे आनंदाश्रम, फक्त आनंदाश्रम, वृद्धाश्रम नका म्हणू, फक्त आनंदाश्रम, कारण इथून जाताना नेहमी आम्ही आनंदच घेऊन जातो. साधारणतः 8-10 वर्षापासून आम्ही इकडे येतो. प्रीती मॅडमच्या ह्याच्यामुळेच आम्ही इकडे येऊ शकलो. त्याच्यानंतर ओळख झाली तर खूप वेळा आम्ही खूप बर्थडे इकडे साजरे केले सगळ्या जणांचे. आणि त्याची आठवण झाली, मध्ये कोरोनाच्या काळामध्ये थोडासा 2-3 वर्ष खंड पडला.
पाऊस चांगलाच येतोय.
हा, आणि इकडे आल्यानंतर एवढी पॉझिटिव्ह एनर्जी आम्ही घेऊन जातो की खरंच मनीषाताई खूप खूप आभार तुमचे, कारण मनीषाताई एवढ्या आनंदी असतात तर आश्रम का आनंदाश्रम नसू दे ना, हा आनंदीच आश्रम आहे.
करू? किती वाजले? 8ची पकडायची का मग? किती वाजले बघ.
तर सर्वांना काही आहे, पाऊस आहे, खूप खूप धन्यवाद सर्वांचे, आजी आजोबांचे, मनीषाताई आणि प्रीतीताईंचे.
बोईसरला.
नमस्कार.
आणला मी छत्री. आला. असंच करायचं.